शिरपूर तालुक्यातील नांदर्डे बोराडी रस्त्यावरील घाटात पानसेमल जाणारी बस व दूध वाहतूक करणाऱ्या महिंद्रा पिकअपची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने बुधवारी रात्री भीषण अपघात झाला. या अपघातात दोन्ही वाहनांचे चालकासह दहा प्रवासी जखमी झाले असून जखमींना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार सायंकाळी शिरपूर आगारातून शिरपूर पानसेमल या एम एच वीस बी एल झिरो सहा नव्याण्णव क्रमांकाची बस पानसेमलकडे जात असताना साडेसात आठ वाजेच्या सुमारास नांदर्डे बोराडी दरम्यान घाटात समोरून शिरपूरकडे दूध वाहतूक करणारे महिंद्रा पिकअप यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात बस चालक शरद सैंदाने व वाहक केबी कोडी यांच्यासह दादाजी नथ्थू चौधरी, सुनील सुभाष भांबरे दोन्ही राहणार वाघाडी, निलेश संजय सैंदाने राहणार वाडी, लक्ष्मीबाई उत्तम भोई, देवाजी सुखलाल नरवाडे, बेबीबाई देवाजी नरवाडे तिन्ही राहणार पानसेमल, सरदार डोंगरसिंग गिरासे, अनुज दिनेश पावरा राहणार कोडीत हे जखमी झाले आहेत. त्यात तिघांना अधिक उपचारासाठी रात्रीच धुळे येथे हलवण्यात आलंय. अपघात एवढा भीषण आहे, बसचा पुढील भाग पूर्णपणे कापला गेला असून पिकअपचा चक्काचूर झालाय. अपघाताची माहिती मिळताच बोराडी येथील राहुल रंदे, शशांक रंदे, सागर ठाकूर, श्रीकांत पाटील, डॉक्टर गणेश पाटील, डॉक्टर नितीन जाधव, रवींद्र शिंदे, बबलू पाटील, अंबादास सगरे, लक्ष्मण गोपाळ यांच्यासह अनेक युवक युवकांनी धाव घेत मदत कार्य करून जखमींना रुग्णालयात हलवले. घटनास्थळी शिरपूर बस डेपोचे मॅनेजर व कर्मचारी यांनी तातडीने धाव घेऊन घटनेची माहिती घेतली.